चाकण पोलीस ठाण्याच्या हद्दीत मेदनकरवाडी व कडाचीवाडी गावांच्या हद्दीवर ठाकरवाडी परिसरात 30 ते 35 वर्षीय एका अनोळखी व्यक्तीचा धारदार हत्यारांनी निर्घृण खून करण्यात आल्याची धक्कादायक घटना शनिवारी दिनांक 4 रोजी उघडकीस आली आहे. खून झालेल्या व्यक्तीची धारदार हत्यारांनी हत्या करून मृतदेह ब्लँकेट व या परिसरातील गवताने झाकून ठेवण्यात आला होता. याबाबतची माहिती स्थानिकांनी चाकण पोलिसांना दिली. त्यानंतर घटनास्थळी पोहोचलेल्या पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदन आणि उत्तरीय तपासणीसाठी पाठवला आहे. कडाचीवाडी हद्दीत असलेल्या PK कॉलेजच्या लगत असलेल्या ठाकर वस्तीच्या समोर मोकळ्या जागेत खून झालेल्या व्यक्तीचा मृतदेह मिळून आला. सदर व्यक्तीच्या डोक्यात तीक्ष्ण हत्याराने प्रहार केल्याचे व हनुवटीखाली मार लागल्याचे आढळून आले. मृत व्यक्तीच्या अंगात आकाशी काळ्या रंगाचा टी शर्ट आणि काळ्या रंगाची जीन्स पॅन्ट आणि काळा बेल्ट आहे. हा तरुण कंपनीमध्ये कामगार असण्याची शक्यता आहे. खून झालेली व्यक्ती कोणाच्या ओळखीची असल्यास त्यांनी चाकण पोलिसांशी संपर्क करावा असे आवाहन करण्यात आले आहे. दरम्यान रात्री 8च्या सुमारास प्राप्त झालेल्या माहितीनुसार पोलिसांनी एका संशयितास ताब्यात घेतले आहे. चाकण पोलिसांकडून याबाबत अद्याप अधिकृत माहिती देण्यात आलेली नाही.